नमस्कार, मी Vijaya Waman. शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली लाडकी बहीण योजना चर्चेचा विषय ठरली, पर्यायानं टीकेची सुद्धा भागीदारी ठरली. ही योजना टिकेल का? पैसे महिन्याला मिळतील का? निवडणुकांच्या तोंडावर केला जाणारा एकनाथ शिंदेचा हा स्टंट आहे, असे अनेक आरोप प्रत्यारोप एकनाथ शिंदे यांच्यावरती झाले. पण शेवटी सरता काय हाताशी आलं की पंधराशे रुपये नव्हे तर तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती पडले आणि असेच पडतही राहणार आहेत. पहिला महिना गेला, दुसरा महिना गेला, तिसरा महिना गेला, त्यानंतर महिलांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येऊ लागलं. पर्यायाने विरोधकांनी जी जी एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली होती ती टीका मागे पडत गेली आणि एकनाथ शिंदे यांनी फ्रंट घेतली. आता याच घेतलेल्या फ्रंटचा उपयोग त्यांना विधानसभा निवडणुकीतही होईल आणि एकंदरीत महायुती सुद्धा एकनाथ शिंदे यांची शिवसेना स्ट्रॉंग ठरत चाललेली आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यापासून काही असे निर्णय घेतलेत की जे निर्णय चर्चेचा विषय ठरले. विशेषतः मुख्यमंत्री सहायता निधी. मुख्यमंत्री सहायता निधी इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकांना मिळाला असं अद्याप घडलेलं नव्हतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी आपल्या पीएलाच या सगळ्या गोष्टींची अधिकार देऊन टाकले. कुठल्याही चेकवरती आता मंगेश चिवटे हे साईन करून मुख्यमंत्री सहायता निधीचा चेक पास करू शकतात. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री म्हणून केलेली कामगिरी खरोखरच एका प्रकारे असं म्हणता येईल की कौतुकास्पद आहे. त्या पलीकडे जाऊन लाडकी बहीण योजना, ज्याचं श्रेय कुणाचं, आरोप कुणाचे, प्रत्यारोप कुणाचे, यापेक्षा आता हीच लाडकी बहीण योजना आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर चालू ठेवू असं महाविकास आघाडी म्हणायला लागली. निवडणुकीच्या अगोदर किंवा जेव्हा ही लाडकी बहीण योजना सुरू झाली होती त्या अगोदर हीच महाविकास आघाडी म्हणत होती लाडकी बहीण योजना चालणार नाहीये, एकनाथ शिंदेच्या योजना म्हणजे फसवेगिरी आहे. मात्र आता हाती आलेल्या सगळ्या अपडेटनुसार एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेली कामगिरी आणि त्यांची लाडकी बहीण योजना या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या या विधानसभा निवडणुकीमध्ये टर्निंग पॉइंट ठरतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.